रुपये, तेहतीसशे रुपये, चौतीसशे रुपये, पस्तीसशे रुपये, सव्वा पस्तीसशे, साडे पस्तीसशे, छत्तीसशे रुपये, सव्वा छत्तीसशे रुपये, सदतीसशे रुपये, सदतीसशे रुपये एम टी ए. बरं, दोन हजार एकतीस बावीस, तीन हजार एकतीसशे रुपये, सव्वा एकतीस, बत्तीसशे, तेहतीसशे, चौतीसशे, पस्तीसशे रुपये, पस्तीसशे रुपये, पस्तीसशे रुपये, डबल एम एम तीन हजार एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीसशे रुपये, सदतीस, साडे सदतीस, अडतीसशे पंचवीस रुपये, पन्नास रुपये, एकोणचाळीसशे रुपये, एकोणचाळीसशे रुपये, चार हजार रुपये, चार हजार रुपये, चार हजार रुपये राणी, तेहतीसशे, चौतीसशे, पस्तीसशे रुपये, सव्वा पस्तीसशे, छत्तीसशे रुपये, सव्वा छत्तीसशे रुपये, सदतीसशे पंचवीस रुपये, सदतीसशे पन्नास रुपये, सदतीसशे पन्नास रुपये पीबी ए. तीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीसशे रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, अडतीसशे रुपये, अडतीसशे रुपये, अडतीसशे रुपये पीबी ए. तीसशे, बत्तीसशे, तेहतीसशे, चौतीसशे, पस्तीसशे रुपये, पस्तीसशे पंचवीस रुपये, पस्तीसशे पंचवीस रुपये, पन्नास रुपये, छत्तीसशे रुपये, सव्वा छत्तीसशे, साडे छत्तीसशे, सदतीसशे रुपये, सदतीसशे रुपये, साडे सदतीसशे रुपये प्रिन्स. बरं, तीन हजार एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीसशे, साडे बत्तीसशे, छत्तीसशे रुपये, सव्वा छत्तीसशे रुपये, साडे छत्तीसशे, सदतीसशे रुपये, सव्वा सदतीसशे रुपये, साडे सदतीसशे रुपये, अडतीसशे काय बाय रुपये, अडतीसशे रुपये, अडतीसशे रुपये, अडतीसशे रुपये बी बरं, तीन हजार एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीसशे रुपये, सव्वा छत्तीस, साडे छत्तीसशे रुपये, पंच्याहत्तर रुपये, अडतीसशे रुपये, अडतीसशे रुपये, अडतीसशे रुपये, अडतीसशे रुपये, अडतीसशे रुपये, अडतीसशे पन्नास रुपये एम टी ए. बरं, तीन हजार एकतीसशे, बत्तीसशे, तेहतीसशे, चौतीसशे, पस्तीसशे रुपये, पस्तीसशे पन्नास रुपये, पंच्याहत्तर रुपये, छत्तीसशे रुपये, छत्तीसशे रुपये, छत्तीसशे रुपये, छत्तीसशे रुपये एम टी ए. रुपये, अडतीसशे रुपये, अडतीसशे रुपये, सव्वा अडतीसशे रुपये, साडे अडतीसशे रुपये, साडे अडतीसशे रुपये डबल आहे. एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीसशे रुपये, सदतीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, सदतीसशे पंचवीस रुपये, तीस रुपये, सदतीसशे पन्नास रुपये, सदतीसशे पन्नास रुपये, अडतीसशे रुपये, अडतीसशे रुपये, अडतीसशे रुपये डबल आहे. बरं, तीन हजार रुपये, एकतीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, तेहतीसशे रुपये, चौतीसशे रुपये, चौतीसशे रुपये, चौतीसशे रुपये, चौतीसशे रुपये, साडे चौतीसशे रुपये, पस्तीसशे रुपये एम टी ए. तेहतीसशे रुपये, चौतीसशे रुपये, सव्वा चौतीसशे, साडे चौतीसशे, पस्तीसशे रुपये, पस्तीसशे पन्नास रुपये, पस्तीसशे पन्नास रुपये, छत्तीसशे रुपये पीबी पंचवीसशे, अठ्ठावीसशे, तीन हजार रुपये, तीन हजार एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीसशे रुपये, पस्तीसशे पन्नास रुपये, पंच्याहत्तर रुपये, छत्तीसशे रुपये, सव्वा छत्तीसशे, साडे छत्तीसशे, सदतीसशे रुपये, सव्वा सदतीसशे रुपये, अडतीसशे रुपये, अडतीसशे रुपये, अडतीसशे रुपये पीबी. बरं, तीन हजार एकतीसशे, बत्तीसशे, तेहतीसशे, चौतीसशे, पस्तीसशे, छत्तीसशे, सव्वा छत्तीस, साडे छत्तीस, सदतीसशे पंचवीस रुपये, पन्नास रुपये, अडतीसशे रुपये, अडतीसशे रुपये, अडतीसशे रुपये, काही तीसशे पन्नास रुपये, पंच्याहत्तर रुपये, अडतीसशे रुपये, सव्वा अडतीस, साडे अडतीस, एकोणचाळीसशे रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, चार हजार पंचवीस रुपये, पन्नास रुपये, एक्केचाळीसशे रुपये, सव्वा एक्केचाळीस, साडेचाळीस, बेचाळीसशे रुपये, बेचाळीसशे रुपये डबल. बरे पंधराशे, अठराशे, दोन हजार रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, एकवीसशे रुपये, सव्वा एकवीस, साडे एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये डबल एच. बरे तीन हजार एकतीसशे, बत्तीसशे एम टी. बरे तीन हजार एकतीसशे, बत्तीसशे, तेहतीसशे, चौतीसशे, पस्तीसशे, छत्तीसशे रुपये, सदतीसशे रुपये एम टी. रुपये, सव्वा एकवीस, साडे एकवीस, बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये डबल एस, डबल एस. बरं तीन हजार एकतीस, बत्तीस, तेहतीसशे रुपये, सव्वा तेहतीस, साडे तेहतीस, जास्त नाही येत, सव्वा चौतीस, साडे चौतीस, पस्तीस, साडे पस्तीस, छत्तीसशे पंचवीस रुपये, पन्नास रुपये, हा रुपये, सव्वा सदोतीस, साडे सदोतीसशे रुपये, अडतीसशे रुपये, अडतीसशे रुपये डबल टी. बरं तीन हजार एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीसशे रुपये, छत्तीसशे रुपये, साडे छत्तीसशे रुपये एम टी. तीसशे, बत्तीसशे, चौतीसशे, पस्तीसशे रुपये, पन्नास रुपये, पंच्याहत्तर रुपये, छत्तीसशे रुपये, सव्वा छत्तीसशे, साडे छत्तीसशे, सदतीसशे रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, पंच्याहत्तर रुपये, अडतीसशे रुपये, अडतीसशे रुपये डबल टी. एन हजार पस्तीसशे रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, छत्तीसशे रुपये, छत्तीसशे रुपये, छत्तीसशे रुपये, सव्वा छत्तीसशे रुपये, साडे छत्तीसशे रुपये, सदोतीसशे रुपये, सदोतीसशे रुपये एम टी. पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, तीन हजार एकतीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, तेहतीसशे रुपये, चौतीसशे रुपये, साडे चौतीसशे, पस्तीसशे रुपये एम टी. एक हजार रुपये डबल एच. बरं पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीसशे, तीन हजार रुपये, तीन हजार पंचवीस रुपये, पन्नास रुपये, एकतीसशे, सव्वा एकतीसशे, साडे एकतीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये, बत्तीस चालतंय का? बत्तीसशे रुपये छोटा आहे, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे रुपये डालो एम टी. बरं तीन हजार एकतीसशे, बत्तीसशे, तेहतीसशे रुपये, चौतीसशे रुपये, पस्तीसशे रुपये, पन्नास रुपये, छत्तीस, सव्वा छत्तीस, साडे छत्तीस, सदतीसशे रुपये, पंचवीस रुपये, सदतीसशे पन्नास रुपये, सदतीसशे पन्नास रुपये, सदतीसशे पंच्याहत्तर रुपये, सदतीस पंच्याहत्तर एम टी. बरे बरे एकोणतीसशे, तीन हजार एकतीसशे, बत्तीसशे, तेहतीसशे रुपये, सव्वा तेहतीस, साडे तेहतीस, चौतीसशे रुपये, पस्तीसशे रुपये, पन्नास रुपये. बरे छत्तीसशे रुपये, छत्तीसशे रुपये, सव्वा छत्तीसशे रुपये, सदतीसशे रुपये पीबी. बरं एकतीस, बत्तीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सव्वा छत्तीस, साडे छत्तीस, सदतीसशे पंचवीस रुपये, सदतीसशे तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास किती आहे? पंच्याहत्तर, अडतीसशे रुपये, अडतीसशे रुपये, अडतीसशे रुपये डबल आहे. बरे एकोणतीसशे, तीन हजार रुपये, पंचवीस रुपये, एकतीस, साडे एकतीस, बत्तीसशे, चौतीसशे रुपये, चौतीसशे रुपये पीबी. बरं तीन हजार रुपये, पंचवीस रुपये, पन्नास रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये डबल एम. चौतीसशे, पस्तीसशे, साडे पस्तीसशे, छत्तीसशे पंचवीस रुपये, पन्नास रुपये, सदतीसशे पाच रुपये, पंचवीस रुपये, पन्नास, अडतीसशे रुपये, अडतीसशे रुपये प्रिन्स एम टी. बरं सदतीसशे पंचवीस रुपये.